रसाचा सीझन संपला, पावसाळा चालू झाला आणि जसं इंस्टाग्राम उघडावा,
सचिन रस प्यायला ये म्हणल माय. रस प्यायला ये म्हणल माय.
अरे कोण आहे रे हा सचिन, काय दिक्कत आहे याची? त्याच्यामुळे आज आपण गेममध्ये मोगराचा कोबरा धरून आपटू. तर आपण आलोय गेममध्ये आणि आज आपलं गेममध्ये एवढंच काम आहे की मोगरा समोर दिसता धर तंगडी आणि कर लंगडी. आलोय अशी जागा जिचं नाव पीक आहे. थोडी किस्मत खराब आहे, बाकी सगळं ठीक आहे.
अच्छा.
गरेनावाल्यांना माहिती आहे मला ओग चालवता नाही येत आणि एम पी फोर्टी दिली असती तर काय गेलं असतं. आणि इथं थॉम्सनने एका बंद्याचा खोपडा खोलतो आणि ह्याचा किल केल्यानंतर एवढंच बोलायचंय की तुझ्याविषयी ऐकलेलं तू खेळतो चांगलं खूप, खरंच सांग तूच आहे का सगळ्यात मोठा नूब. पिकच्या बाहेर जोरदार मारामारी चाललेली म्हणून मी पिकच्या बाहेर येतो. तेवढ्यात एक बंदा पाठीमागून आपल्यावर गोळ्या झाडतो. बिचारा आपल्या टीममेट्सला इम्प्रेस करायला आलता, मी त्याला इमोट दाखवून कंप्रेस केला.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
इथून आपल्याला पळताना दिसते लाल परी. हलकासा डॅमेज दिला आणि पाठलाग करून बदक पावलांनी जवळ जाऊन ह्या लाल परीचा तलवारीने किल केला. तेवढ्यात बंद्याला बरगाड्या भरतो आणि माझा नल्ला टीममेट माझा किल ढापण्याच्या प्रयत्नात. लुक्खा दोन नंबर प्रत्येक व्हिडिओमध्ये किल चोरी करण्याच्या प्रयत्नात असतो. एखादी किल चोरीची प्रतियोगिता भरली तर सगळ्यात जास्त किल चोरीची आवड हा जिंकेल.
Big dog status, Bell Harbor. I bought Lennox Mall for my brothers. Go yard bag, tote the car.
पुढे एक पप्पाची परी. तुम्हाला माहितीये पप्पाची परी चॉकलेट कम मेकअप जास्त खाती, त्यामुळे लवकर लाईक करा, कारण पप्पाच्या परीचा मेकअप बिघडला तर घाबरून जाताल ब्रो. तर बघा इथं मी सुपर रेडार ऑन करतो, तेवढ्यात मला मागून फटके पडतात
बे कौन है बे?
आणि ही बंदी माझ्यावर अशी धावून येत होती की
स्वागत तो करो हमारा.
आणि हिचा स्वागत केला तर ही ढगात तारे मोजायला लागली.
वाह दीदी, वाह दीदी, दीदी वाह दीदी, दीदी।
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this, बिल्कुल चूतिए लोग हो आप बहुत.
आता हिचा किल केल्यानंतर मी इकडून चाललेलो की भीमाशक्तीकडून येतो मला फायरिंगचा आवाज. मी तिकडं नव्हतो जाणार, पण तो बंदा मला टप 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 फायरिंगचा आवाज करून बोलवत होता. ती कहावत तर तुम्ही ऐकली असेल.
बुलाती है.
अरे तू जा रही.
साले तू.
पीक वरून कल्टी मारून भीमाशक्तीला आलोय आणि इथं हृदयावर दगड ठेवून आपल्या दिलाची राणी केलीचा किल करावा लागतो. नंतर मी केला रश आणि आठव्या बंद्याला मारून मी सांगितलं,
बस हवा निकल गई.
इथं आल्यावर आपल्याला समजतं लॉबीमध्ये बोट आणि नूब प्लेयर आलेले आहेत. मी बी आर खेळतोय म्हणल्यावर गेममध्ये नूब, प्रो, कॅम्पर सगळ्यांना यायची परमिशन आहे. इथं खूप बोट आलेले आहेत. मुफ्त का नंदन घिसमेरे चंदन,
Sorry, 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 sorry.
Sorry मुफ्त का चंदन घिसमेरे नंदन असे म्हणायला पाहिजे होतं.
有人。
समोर बंदा आणि हा असा पळतोय जसं की ट्रॅफिक पोलिसनी याला विदाऊट हेल्मेटचा बघितलाय. इथं मी बंदा शोधलाय पण हा अर्धा तास झालं नुसता पळतोय. अरे भाई तोंड तर दाखव.
गजब.
हा तर शरमून गेला भाई, शर्माजीचा लडका आहे का? तर इथं आपले झाले आहेत बारा किल आणि बारा बंदे जिवंत. आणि मी तुम्हाला विचारू इच्छितो, बारा एके बारा किती?
बारा के बारा राहणे.
बारा एके चव्वेचाळीस. बारा एके चव्वेचाळीस.
काय?
बारा एके चव्वेचाळीस.
मागून मारण्याचा प्रयत्न, ग्लूवॉल लावलेली आहे, बघूया बंदा.
क्यों हिला डाला ना?
अकेले चेतो भाई मी अकेले, एवढा घाण मारतो की विचारच नाही त्या गोष्टीचा. ह्याचा किल केल्यानंतर आपले झाले आहेत तेरा किल आणि झोन पूर्णपणे क्लोक टावरच्या साईडला बनतोय. दोन बंदे अजून जिवंत आहे, बंदे शोधून मारायचे आणि एवढ्यात क्लोक टावरच्या घरातून येतो फायरिंगचा आवाज. बंद्याला बिझोन भरलेली आहे. एक ॲडव्हान्टेज असं आहे की झोन आपल्या साईडला आहे, बंद्याला खाली यावंच लागणार आणि असं नाही जमणार, बंद्याचा खोपडा फोडावाच लागणार. चला बंद्याच्या जवळ जाऊन डोक्यात उपट्या करू आणि घे आपटला. टचकी टुईया लई दिवसांनी झालाय आपला बुईया. आणि ह्या व्हिडिओमध्ये एक रिडीम कोड दिलेला आहे. ज्या बंद्याला रिडीम कोड नाही भेटलं त्यांनी मला इन्स्टाला मेसेज करा, कारण मी या व्हिडिओच्या माध्यमातून दहा बंद्याला रिडीम कोड गिव्हअवे करत आहे. माझी इन्स्टा you I D डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर जाऊन लवकर मला मेसेज करा. तोपर्यंत भेटूया अशा नवीन गेम प्ले व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.